कोणाचाच विरोध नाही. गावात फक्त काही 2-3 लोक आहेत, त्यांचंच फक्त चाललेलं आहे का हनुमान जन्मस्थानाचा विकास नाही झाला. का नाही झाला पाहिजे? ऑलरेडी राम मंदिराला तर म्हणजे दुसऱ्या लोकांचा विरोध होता, इथं तर आपलेच लोक आपल्याला म्हणजे मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी विरोध करताय. आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे हनुमान भक्तांचा, का हनुमान मंदिरासाठी विरोध शासनाचा आता आम्ही ऑलरेडी जी हनुमान जन्मस्थानाची जागा आहे त्या जागेच्या मागणीसाठी आम्ही परवेश म्हणून, परवेश एक मिनिट पण दाखवतो तुम्हाला. आम्ही ऑलरेडी जे पण काम केलेले आहे आतापर्यंत सगळं गव्हर्नमेंटच्या मान्यतेनुसार आणि गव्हर्नमेंटनी मागितलेल्या डॉक्युमेंटेशन नुसारच काम केलेलं आहे. गव्हर्नमेंटने आम्हाला सांगितलं त्याच्या बदल्यात त्यांना पर्यायी जागा पाहिजे. फॉरेस्टवाल्यांनी आम्हाला सांगितलं तर पर्यायी जागेचं पण आम्ही त्यांना ऑप्शन दिलं, पर्यायी जागा पण दिली. त्याच्यानंतर वृक्ष लागवडीला पण गव्हर्नमेंटला पैसे लागतात. अंजनेरी पर्वतावर जी मंदिरासाठी जागा मागितली ना त्या जागेमध्ये काहीच नाही.
हनुमान जन्मस्थानाचं मंदिर झालं पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे. आता कुंभमेळ्याच्या अनुषंगानेच शासनाने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आमचं तर तेच म्हणणं आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट. आज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खूप सारे अधिकारी त्यांच्याकडून मदत झालेले खूप सारे. आता PMO ऑफिसवरून आम्हाला जे जे म्हणजे हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी पाठपुरावा, आता PMO ऑफिसने जस्ट हे बघा, हे पत्र आहे, या पत्राच्या अनुषंगाने 2 मिनिटं, हा प्रधानमंत्री कार्यालयाकडूनच Maharashtra शासनाला काम हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी सांगितलेलं आहे, पण Maharashtra गव्हर्नमेंटच दिरंगाई करतंय. त्याच अनुषंगाने आमचं म्हणणं आहे का मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात घालून लवकरात लवकर हनुमान जन्मस्थानाचा विकास झाला पाहिजे.
तुम्ही आता ही जी चर्चा केली आहे केंद्र सरकारसोबत किंवा ऑफिससोबत, असं काही तुम्ही सांगितलंय का?
हा,
काही मंत्र्यांना भेटले का? लोकल तुम्ही काय उल्लेख केला? कोणासोबत चर्चा झाली, नेमकी काय चर्चा झाली?
आम्ही खूप वेळेस मंत्रालयात गेलो. आम्ही त्यांना जे जे डॉक्युमेंट म्हणजे आम्हाला सांगितलं होतं त्यांनी प्रस्ताव दाखल करा मुख्यमंत्र्यांकडे. आम्ही खूप वेळा प्रस्ताव पण दाखल केला. अजित दादा पण नाशिकला आले होते, त्यांना पण तो प्रस्ताव दाखल केला, त्यांना पण भेटलो, त्यांच्यासोबत पण चर्चा केली. त्यांना जे ग्रंथांमध्ये पुरावे पाहिजे होते किंवा म्हणजे त्यांनी मला काय सांगितलं, हनुमानाचा जन्म इथंच झालेला आहे, त्याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर त्याच्यामुळे ग्रंथांमधले जे नवनाथ भक्ती सारे किंवा भरपूर सारे ग्रंथ आहे, गौतमी महात्म्य वगैरे, त्या सगळ्या ग्रंथांमधले आम्ही पुरावे दिले आणि त्या पुराव्याच्या अनुषंगानेच हनुमानाचा जन्म इथं झालेला आहे हे PMOनीच सांगितलं. PMOच्या पहिल्याच पत्रामध्ये दिलेलं आहे का हनुमानाचा जन्म जर का नाशिकमध्ये झालेला आहे तर तिथे डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्हाला प्रसाद स्कीम मध्ये घेण्यात आलेले आहे. आता प्रसाद स्कीम मध्ये तर मोठ्या मंदिरांना घेतलेले आहे. आपलं त्र्यंबकेश्वरचं मंदिर पण प्रसाद स्कीम मध्ये आहे, घुसनेश्वर असे मोठे मोठे मंदिर प्रसाद स्कीम मध्ये आहे. तर हनुमान जन्मस्थानाला पण प्रसाद स्कीम मध्ये घेतलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे प्रसाद स्कीम मध्ये घेतलं तर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून त्याचा निर्णय घेतला.
तुम्ही मगाशी म्हटले की राजकीय विरोध होता, कोणाचा राजकीय विरोध?
विरोध म्हणजे ऍक्च्युली आता एकच मिनिट, 2 मिनिटं, कुठे ते मुख्यमंत्र्यांचं ते कुठे आहे?
हे बघा, देवेंद्र फडणवीसांना आम्ही 20
विरोध कोणाचा आहे राजकीय?
विरोध तर नाही, आता सध्या विरोध नाही,
तुम्हाला बोलले नाही विरोध आहे राजकीय कोणाचा?
राजकीय नाही. ऑलरेडी ग्रामपंचायतीमधली काही समाजकंटकांचा विरोध आहे, बाकी काहीच
गावाने तर तुम्हाला NOC दिलंय ना?
गावाने एनओसी दिला, कधी एनओसी फेवर मध्ये देतात. आता पहिली एनओसी मध्ये दिलेलं आहे का अंजनेरी पर्वताचा आमचा काहीच संबंध नाही, तिथे दाखव त्यांना, तिथे दिलेलं आहे अंजनेरी पर्वताचा आमचा काहीच संबंध नाही. दुसऱ्या याच्यात दिलेलं आहे का आम्हाला यांचा विरोध आहे, तिसऱ्या याच्यात दिलेलं आहे का आम्हाला यांचा फेवर मध्ये आहे. ते परत आता प्रांतांक परत त्यांनी डॉक्युमेंटेशन पाठवलं, आमचा विरोध आहे, परत त्यांनी प्रांत बदलल्यानंतर पाठवलं आम्ही यांच्या सोबत आहे. मग प्रत्येक वेळेस त्यांची भूमिका बदलतीये. आमचं म्हणणं आहे भूमिकेवर ठाम राहायला पाहिजे आणि तिथं विकास होण्यासाठी फरक काय पडतो? आपण सगळे हिंदू लोक आहे, आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत आहे बजरंगबली. ऑलरेडी हनुमानाचं मंदिर झाल्याने फरक काय पडणार त्यांना?
संस्थेमध्ये तुमच्या अंजनेरीचे कोणी लोक आहेत का?
साहेब, तो पण तुमचा प्रश्न लगेच सॉल्व्ह करतो, 2च मिनिटं. हे बघा, अंजनेरी गावाचे सरपंच आहे, त्यांना आम्ही ऑलरेडी माझ्या आमच्या लेटरहेड वरती दिलेलं आहे, हे घ्या, याच्यावरती दिलेलं आहे. अंजनेरी गावातल्या लोकांनाच तिथं काम भेटणार, म्हणजे जे पण मंदिर बनणार ना त्या मंदिरामध्ये अंजनेरी गावाचे
या संस्थेमध्ये कोण कोण संचालक आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्यांची लिस्ट द्या बरं आम्हाला. काय
सगळी लिस्ट देतो तुम्हाला, ऑलरेडी लिस्ट देतो. त्याच्यामध्ये हे बघा ब्लँक पेज आहे इथं. ऑलरेडी अंजनेरी गावातल्या 4 लोकांना घेण्यासाठी त्यांना पत्र आम्ही ऑलरेडी निवेदन दिलंय, पण त्यांच्याकडून काही फीडबॅकच आलेला नाही. हे देऊन पण खूप दिवस झालेले आहे, आता आजकाल दिलेलं नाही, याला पण 1-1.5 वर्ष झाले त्यांना देऊन.
तुम्ही प्रॉपर अंजनेरीचे राहणार आहेत का?
आम्ही नाशिकचे आहे.
तुम्ही नाशिकचे आहात. किती जण नाशिकचे आहेत संस्थेमध्ये?
नाशिक संपूर्ण नाशिकचेच आहे.
ते नाशिक म्हणजे प्रॉपर नाशिक शहरातले आहेत की अंजनेरीचे राहणार आहेत?
नाही, प्रॉपर नाशिक शहरातलंच आहे, आपल्या नाशिक मधलेच संपूर्ण लोक.
मग तुम्हाला विरोध कशासाठी होतो? यासाठीच होतोय ना की तुम्ही अंजनेरीचे नाही आहेत.
आम्ही तेच बोलतोय, आपण सगळे सोबतच येऊन काम करू. आम्ही घ्यायला कुठं नाही म्हणलोय, संपूर्ण लोकांनी आमच्या सोबत यावं. आम्ही त्यांना आज तुम्ही जसं बोलताय ना, त्यांनी उद्या बोलवा, आम्ही त्यांच्या सोबत आहे. त्यांना ट्रस्ट मध्ये पण घेण्यासाठी रेडी आहे आणि काम करण्यासाठी पण रेडी आहे.
नर्मदा आयुक्तांकडे तुम्ही जी लिस्ट दिलेली आहे त्याच्यामध्ये स्थानिक किती आहे तिथले?
हा, स्थानिक तर तिथं नाही, स्थानिकांना आम्ही सांगितलं होतं ऑलरेडी. अशोक बाबा होते तिथं, तुम्हाला माहित असणार अशोक बाबा. अशोक बाबांना खूप वेळ जाऊन भेटलेलो आहे, त्यांना पण सांगितलेलं आहे का अशोक बाबा आपण एकत्र येऊन या हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी काम करू, तुम्ही तुमची ट्रस्ट द्या. असं मी सगळ्या अशोक बाबा झालं, सोमेश्वरानंद झालं, त्याच्यानंतर भक्तिधामवाले झाले, जेवढे पण हरिगिरी महाराज झाले, असे सगळ्या साधू संतांक जाऊन त्यांना सांगितलं तुम्ही काम करा, मी सगळं सपोर्ट करतो तुम्हाला, मी सांगतो तुम्हाला काय करायचंय. कुठले साधू महंत पुढे आले नाही, त्यामुळे आम्हाला ट्रस्ट निर्माण करायला लागली आणि हनुमान जन्मस्थानाच्या विकासासाठी पुढे कार्य करायला लागलं.
ऑलरेडी गैरसमज त्र्यंबक तालुक्यामध्ये त्यांना असं वाटतंय का कोणीतरी नाही नाही, त्र्यंबक तालुक्यामध्ये लोकांना असं वाटतंय का कोणीतरी आलेलं आहे तिथं हनुमानाच्या जन्मस्थानावरती कोणी ताबा करताय, असं काहीच नाही साहेब. आमचं संपूर्ण त्र्यंबक तालुक्यासोबत एकच म्हणणं आहे का तिथं हनुमानाचं मंदिर झालं पाहिजे, एवढाच आमचा उद्देश आहे. बाकी त्र्यंबक तालुका जे गैरसमज आहे ना, गैरसमज त्र्यंबक तालुक्यामध्ये पसरवण्यात आले, जे काही समाजकंटक लोक आहेत त्यांच्याकडून ते पसरवण्यात आले का हनुमानाचा इथं ऑलरेडी बाहेरचे लोक आले, बाहेरचे लोक काम करणारे, बाहेरचे लोक ताबा करणारे. आमचं तेच म्हणणं आहे, आजपर्यंत तिथल्या ग्रामीण लोकांनी किंवा तिथल्या लोकांनी पुढाकार घेऊन या गोष्टी आज ज्या आम्ही गोष्टी करतोय मंदिर बनवण्यासाठी, तर त्यांनी त्याचा प्रयत्न केला पाहिजे होता. तर
खाली जे मंदिर आहे त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? ते म्हणतात की हेच मंदिर खरं आहे, त्र्यंबक अंजनेरीचं खाली मंदिर उभं केलेलं आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी अनेक भाविक आहेत. त्याबद्दल पण असं म्हटलं जातं की हेच मंदिर आहे, हेच मंदिर आम्ही इथं अंजनेरीचं आहे.
ऑलरेडी खालचं मंदिर तर ते प्रायव्हेट म्हणजे ट्रस्ट आहे असं आम्हाला आमच्या माहितीनुसार आम्हाला माहीत झालेलं आहे, पण त्याच्याबद्दल तर आम्हाला काही माहित नाही एवढं, कारण की हनुमानाचा जन्म वरती झालेला आहे आणि तिथं गुफेत पण तिथले पुरावे पण भेटलेले आहे.
पण खालच्या या मंदिराचं अनेक जणांचं मध्ये असं म्हणणं होतं की खालचं मंदिर जे आहे ते खाली लोकांची दिशाभूल करतं भाविकांची, ते पैसे कमवले जातात वरच्या बाजूला, असं पण लोक म्हणतात. त्याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी भांडण का नाही करत? हे चुकीचं आहे म्हणून ते सगळं सगळं आणि आपण
नाही, आमचं सरळ मोटिव्ह आहे, आम्ही एकच निर्णय घेतलेला आहे. जसं अयोध्यात राम मंदिर बनलेलं आहे, अयोध्यात पण खूप वाद झाले साहेब, तिथं तर आम्ही बोलत नाही, पण खूप जातीवाद वाद होते तिथं, तर त्या वादाच्या अनुषंगाने आम्ही तो वादच करत नाही. आमचं काय म्हणणं आहे का जसं हनुमानाचं जन्मस्थान आहे वरती, तर तिथं मंदिर झालं पाहिजे, खालच्या मंदिराचा आमचा तिथं काही प्रॉब्लेम नाही त्यांना.
त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांकडे दोन नोंदणी आहे.
हा
जशी तुमची हनुमान जन्मस्थान संस्थेची एक नोंदणी आहे, किंवा तिथं अस्तित्वात असलेल्या मंदिराची देखील धर्मदाय आयुक्ताकडे नोंदणी आहे.
हा हा,
नेमकी नोंदणी खरी कोणाची, ताबा कुठल्या याचा घ्यायचा म्हणताय तुम्ही, विकास कुठल्या याचा करायचा म्हणताय, वरचा की खालचा?
डॉक्युमेंट दाखवले त्या नाही, वरचा वरती
त्या लोकांचा विरोध आहे ऑलरेडी. तुमच्या अगोदरपासून तिथे जे आहे ते धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणीकृत त्यांची संस्था आहे.
साहेब दाखवून द्या ना आम्हाला. आणि कारण की ऑलरेडी धर्मदाय आयुक्तांकडून ज्या जुन्या संस्था आहे ना, त्या संपूर्ण संस्था बरखास्त झालेल्या आहे.
साहेब, आता आम्ही ग्रामसभेला पण गेलो होतो, खूप वेळेस भेटलो पण तिथल्या लोकांना. संपूर्ण कुठलाच कोणाचा विरोध नाही, फक्त काही असतात 2-3 म्हणजे काही समाजकंटक लोक आहे, जे 2-3 लोक आहेत त्यांचाच विरोध आहे, बाकी तिथं कोणाचाच विरोध नाही. आमचं पण म्हणणं आहे का अंजनेरी गावाचं पण म्हणणं आहे, तिथे जेवढे लोक आहे आज आम्ही किती तिथल्या भरपूर
लोकांना भेटलो, तिथं काही नारळवाल्यांची दुकान आहे, फुलावाल्यांची दुकान आहे, काही प्रसाद विकताय, काही वडापाव विकताय. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की इथं जर का काही डेव्हलपमेंट झाली किंवा मंदिर बनलं तर आमचा रोजगार वाढेल. इथं ऑलरेडी आता जे हनुमान जन्मस्थानाकडे जाणारे भाविक आहे, रस्ता नसल्यामुळं किंवा काही सुखसुविधा नसल्यामुळं ते जात नाही, पण तिथं जर का सुखसुविधा झाला, रस्ता आला, मंदिर निर्माण झालं, मोठ्या प्रकारचं मंदिर झालं, तर लोकांची वर्दळ वाढणार, भाविकांना जाता येणार, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत.
तर आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे का त्या गोष्टी पण सगळं बघा, तथ्य बघा, त्याच्यानंतरच आपण मी तुम्हाला बोललो ना, जसे माझ्या पुरावे आहे ना ते संपूर्ण पुरावे घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही पण सगळं जाहीर करत जा, असं माझं पण म्हणणं राहणार.
या हनुमान जन्म संस्थेच्या विकासासंदर्भात तुम्ही वन खात्याची जमीन मागताय का?
हा, वन खात्याचे ऑलरेडी नाही, ऑलरेडी वन विभाग, फॉरेस्ट विभाग आहे, त्यांचा FRA कायदा आहे, त्याचा ऑलरेडी.
कोणाकडे? राज्य सरकारकडे? ही जागा तुम्ही मागताय ना, ही जी जागा आहे वन खात्याची जागा ही केंद्र सरकारच्या पूर्वपरवानगीशिवाय घेता येत नाही.
हा, वन विभागाचे
त्याचा केंद्राकडे तुम्ही काही पाठपुरावा केलाय का?
घेता येत नाही. केंद्र का पाठपुरावा केला ना, त्याचे डॉक्युमेंट दाखवले एवढे ते टुरिझम मिनिस्टरचे त्यांचे डॉक्युमेंट दाखव. टुरिझम मिनिस्टर आहे, त्यांचे डॉक्युमेंटेशन आहे, सगळे डॉक्युमेंटेशन. टुरिझम मिनिस्टर आहे, फॉरेस्ट मिनिस्टर आहे, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट फॉरेस्ट क्लायमेट चेंज आहे, जेवढे पण लोक आहे सगळ्यांचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्यांनीच आम्हाला दिलेलं आहे का वन कायदा म्हणजे एक मिनिट, हा FC काय आहे बघा, परवेश पोर्टल, हे गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे. त्या पोर्टलवरतीच तुम्ही अप्लाय करा, त्याच्यानंतरच त्यांच्या ज्या कंप्लायन्स आहे, त्यांना ज्या गरजा आहे, सपोज तिथं झाडं असणार किंवा पर्यायी जागा लागत असणार तर ते सगळं त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला जी जागा मागतोय तिच्याबद्दल पर्यायी जागा वृक्ष लागवडीसाठी किती पैसे देणार आम्ही, म्हणजे तिथं आम्ही जी जी पर्यायी जागा देणार ना त्या जागेवरती वन विभागाला वृक्ष लागवड करायला लागणार, तर त्याचे पण पैसे आमच्याकडून ते घेणार. हा, हे सगळं ऑलरेडी गव्हर्नमेंटच्याच पोर्टलला आहे, त्यांच्याच हिशोबाने हे सगळं काम होत आहे.
किती जागा आहे?
Already 1.82 hectare, 1.82 hectare जागा मागतो.
डायरेक्टर बॉडी कोण?
डायरेक्ट दाखव रे इथं
एक कॉपी द्या नाही.
कॉपी देतो तुम्हाला, हे सगळं संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला देतो आम्ही.
हे मध्ये किष्किंधावाले आले होते, त्यांनी जो दावा केला होता ते आपल्याकडे
हा हा
हे हनुमान जन्मस्थान असा दावा त्यांनी केला होता आणि त्यानंतर त्यांनी हे पण केलं.
हा हा हा
त्या बाबतीत तुम्ही त्यांना काय विरोध केला आतापर्यंत त्यांच्याकडे? काय
ऑलरेडी विरोध म्हणजे जे पण
विरोध म्हणजे खरंच गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटने तिकडचं जन्मस्थान डिक्लेअर करून टाकलंय, त्यांना पैसे पण दिले.
हा निधी पण भेटलेला आहे, पण नाही, ऑलरेडी PMO ऑफिसला आम्ही पत्रव्यवहार केला.
मग आपल्याकडे कशी देतील?
PMO ऑफिसला त्यांनी पण पुरावे दिले ना, त्यांच्याकडे दोनच पुरावे होते, दोन ग्रंथांमधले त्यांनी पुरावे दिलेले तिथं. तर आपल्याकडे आतापर्यंत 30च्या आसपास पुरावे, तर आम्ही 30 पुरावे तिथं गेल्यानंतर ऑलरेडी दिल्लीला पण मिटिंग झालेली आहे, दिल्लीला पण सगळे 30च्या 30 पुरावे दाखवले. त्याच्यानंतर आम्ही पत्रव्यवहार पण केले, पत्रांनी पण खूप सारे पुरावे दिले का हनुमानाचा जन्म इथंच झालेला आहे, त्र्यंबकेश्वर आहे आपलं, त्याच्यानंतर आपलं कुशवार्ता आहे, त्याच्यानंतर ब्रह्मगिरी आहे, त्या सगळ्यांच्या अनुषंगाने ग्रंथांमध्ये नवनाथ भक्तिसार आहे, त्र्यंबक महात्म्य आहे, गौतमी महात्म्य आहे, या सगळ्या ग्रंथांच्या अनुषंगाने किंवा ग्रंथांच्या महत्वाच्या हिशोबाने इथं हनुमानाचा जन्म झालेला आहे.
मुळात झाला असा आहे, तुम्ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देशच कळला नाहीये.
हा.
तुम्ही काल जे पत्र काढलं की आम्हाला राजकीय विरोध आहे, गैरसमज आहेत, आम्हाला विकासात अडथळे येत आहेत, तर तुम्ही काहीच सिद्ध केलं नाही.
हा.
किंवा पुरावे आमच्याकडे आहेत, त्याची काय पुरावे आहेत ते सुद्धा समजलेले नाही. तर नक्की आपल्या संस्थेची भूमिका काय हेच समजत नाही.
ओके. राजकीय सगळ्यात एक मिनिट, एक हे जर नाही नाही ते
तर राजकीय विरोध आहे, कोणाचा विरोध आहे, कसे तुम्हाला अटक झालेली, काहीच समजत नाही.
दोनच मिनिटं. नाही, ते नाही, प्रेस कॉन्फरन्स नोट.